नमस्कार सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. गायत्री मंत्र म्हटल्याचे काय फायदा आहे, गणपतीचा गायत्री मंत्र हा आपल्यासाठी किती उपयोगी आहे ते आज आपण बघणार आहोत. रोज गणपती गायत्री मंत्र म्हटल्याने व्यक्तीला बुद्धी, ज्ञान, यश आणि धन प्राप्त होते. मोठे संकट दूर होतात, मनाला शांती मिळते आणि सकारात्मकता वाढते. तसेच सर्व मनोकामना पूर्ण होता असे मानले जाते. गणपती गायत्री मंत्र म्हणण्याचे फायदे काय बघूया. या मंत्राचे फायदे. बुद्धी आणि ज्ञान. हा मंत्र बुद्धी आणि ज्ञानासाठी सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे अभ्यासात प्रगती तर होतेच आणि योग्य निर्णय घेण्यास मदत मिळते. संकटमुक्ती. मोठमोठ्या संकटांवर मात करण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे असे म्हटले जाते. यश आणि धन. गणेश गायत्री मंत्राचा जप केल्याने जीवनात यश आणि समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. मनशांती. मंत्रोच्चारामुळे मनाला खूप शांती मिळते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे जीवनात प्रसन्नता येते. इच्छापूर्ती. काय आहे आपली इच्छा बघूया. या मंत्रजपाचा नियमितपणे जप केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. बरं, कसा करायचा हा मंत्रजप, चला बघूया. हा मंत्रजप शक्यतो एकशे आठ वेळा जपावा, ज्यामुळे अधिक शुभ फळे मिळतात असे मानले जाते. हा मंत्र गणपतीच्या कोणत्याही रूपासाठी वापरला जाऊ शकतो. ह्या मंत्र जप करण्यामुळे तुम्हाला खूप फायदे होतील. हा मंत्र असा आहे: ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपती बाप्पा मोरया. माझ्या या चॅनलवर तुम्हाला हा मंत्र मिळेल. रोज लाईव्ह माझ्यासोबत हा मंत्र जप तुम्ही करू शकता. तो करायचा कसा आहे हे पण मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही माहिती आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना ही माहिती शेअर करा. आणि तुम्हालाही काही मार्गदर्शन हवे असल्यास नक्की मला संपर्क करा. मी अनेक जणांना योग्य असे मार्गदर्शन केलेले आहे. माझे नाव आहे पंडित रेखा गोसावी. माझा फोन नंबरही मी तुम्हाला दिलेला आहे.
त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. मी अंकशास्त्रतज्ज्ञ आहे, टॅरो कार्ड रीडर आहे, कुंडली परीक्षण आणि कुंडली योग मार्गदर्शनही करते. मला ह्या नंबरवरती नक्की फोन करा. तुमचा दिवस शुभ जावो. गणपती बाप्पाचा आशीर्वाद.